नांदेड शहरात निळकंठेश्वर ऑटोमोबाईल्स व सर्व्हिसिंग सेंटर व राधे राधे टी सेंटरच्या वतीने शिवजन्मोत्सवानिमित्त अन्नदान वाटप करण्यात आले, तसेच वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी आमदार बालाजीराव कल्याणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या अन्नदानाचा लाभ असंख्य नागरिकांनी घेतला.
Nilkantheshwar automobiles and Nilkantheshwar Radhe tea point यांच्यातर्फे अन्नदानाचा वाटप केलेला आहे.
Radhe
त्यातर्फे आम- आमदार कल्याणकर आमदार कल्याण बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण पण लावलेलं आहे. जयंतीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. जवळपासच्या सगळ्या यांनी आम्हाला प्रतिसाद चांगला दिलेला आहे. यादव मामा आहेत, अ, सं- तुकाराम टे टेलर, झकास टेलर आमचे गजानन, नवनाथ जोगदंड, पंजाब उपसरपंच गुळादा चहा यांचे शिवाजीराव कुयड, ओ शेख आज- शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपना शेख भाई. Navnath Prabhakar Jogdand, Nilkantheshwar automobiles and servicing centre व राधे टी पॉईंट सेंटर येथे आम्ही खूप मोठा अन्नदानाचा उपक्रम राबवला होता व वृक्षारोपणसुद्धा चा कार्यक्रम ठेवला होता. श्री बालाजीराव आमदार कल्याणकर साहेब यांच्या हस्ते आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. येथे आपल्या आम्हाला सर्व जवळील सर्व नागरिकांनी, परिसरातील नागरिकांनी खूप आम्हाला प्रशिसा प्रतिसाद चांगला दिला व आमच्या शेजारी शेख भाई हमारे, उन्होंने भी बहुत हमको प्रतिसाद दिया, अच्छा दिया. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी.